नमस्कार सर्वांना. मी लेखक कवी अरुण व्ही देशपांडे, बावधन पुणे येथून आपल्याशी संवाद साधतोय. शब्दगंधा प्रकाशन बीड व मराठी साहित्य विश्व तसेच यूट्यूब परशुराम सोंडगे चॅनल आयोजित कथाकथन स्पर्धेत मी माझी स्वलिखित कथा, ज्याचं शीर्षक आहे नाराजी, आपल्यासमोर सादर करतोय. आपले लाईक आणि कॉमेंट्स माझ्या कथेला जरूर द्यावे आणि या कथाकथन स्पर्धेत ही कविता आप कथा आपल्याला आवडेल अशी मी आशा करतो. शीर्षक आहे नाराजी. शिल्पा कालपासून अभयवर खूपच नाराज झाली होती. तिच्या असे नाराज होण्याचे कारण पण आहे. अभय अलीकडे त्याच्या मनाप्रमाणे इतरांनी वागले पाहिजे असा हट्ट करतोय हे तिला जाणवत होते. घरातील इतरांना म्हणजे अभयच्या आईबाबांना या गोष्टीचा फारसा त्रास होत नव्हता, पण अभयची बायको म्हणून शिल्पाला हे सगळं सहन करण्याशिवाय गत्यंतर नव्हतं. तसे तर विनाकारण नाराज होणे ही सवय शिल्पाच्या स्वभावात नव्हती. याचे कारण तिच्या आईबाबांनी वेळोवेळी तिच्याशी केलेला उपदेश संवाद. ते म्हणायचे, शिल्पा, आपल्या मनाला न लागतील अशा हलक्या पद्धतीने गोष्टींना घेत राहिलं तर मनावर नको त्या गोष्टीचा ताण येणे कमी होत असते. आपल्या स्वभावातील सगळ्यात विशेष गुण, ज्याला आपण सगळे आपला मूड असे म्हणत असतो, या मूडचे अतिस्तोम न माजवता आपण वागलो तर खूपसे फालतू ताण आपल्या मनावर येत नसतात. शिल्पाच्या आईने तिला असे वागणुकीचे फंडे शिल्पाचे लग्न ठरल्यापासूनच देणं सुरू केलं होतं. आईला अजिबात काही उलट उत्तर न देता शांतपणे ऐकण्याची सवय शिल्पा लावून घेत आहे हे तिच्या बाबांना जाणवले. हे पाहून मोठ्या कौतुकाने ते म्हणाले, शिल्पा, गोष्टींना समजुतीने घेण्याची आपल्या मनाची तयारी आणि भूमिका कायम असणे यातच आपले अर्धे अधिक भावनिक यश हे लपलेले असते. यासाठी ही पद्धत स्वीकारणे बहुतेकांना स्वतःकडे कमीपणा घेणे आहे असे वाटतो. म्हणून गरज नसताना माणसे आपल्या मनाचे कान बंद करून टाकतात. यामुळं संवाद तर होतच नाही, विसंवाद मात्र वाढत जातो. शिल्पाला हे आठवलं, येस, अभय असेच वागतो आहे. म्हणूनच आपल्यात अलीकडे संवाद कमी आणि विसंवाद वाढत चाललेला आहे. आपण त्याच्या कलाकलाने घेतो, त्याचा शब्द झेलत नसलो तरी तो वाया जाऊ देत नाही.
असे असूनही अभय अलीकडे सतत टोमणे मारत घरात वागत असतो, वावरत असतो. त्याच्या अशा वागण्यामुळे इतके इरिटेट व्हायला होते की हा माणूस त्याच्या ऑफिसमध्ये असलेलाच बरा असं वाटायला लागतं. यापेक्षा चमत्कारिक गोष्ट म्हणजे सगळ्यांच्या समोर अभय असा आव आणतो की मी अगदी बरोबरीच्या नात्याने पत्नीला वागवत असतो. तिच्या मनाप्रमाणे आपण वागले तर दोघांना आनंद मिळतो, हे मला शिल्पाच्या सहवासात शिकण्यास मिळाले आहे. आमच्या पाच वर्षाच्या सुखी सहजीवनाचे श्रेय एक समजूतदार पती म्हणून माझेच आहे. हो ना ग शिल्पा? आता चार चौघांच्या समोर अभयच्या प्रश्नाला शिल्पा हो असंच उत्तर देणार हे वेगळं सांगायची गरज नाही. असा हा अभय बाहेर एक आणि आत एक असे वागणारा माणूस आहे. लोकांच्या समोर खूप छान इमेज असावी यासाठी स्तुती तर शिल्पाची करायची, पण सगळे क्रेडिट मात्र स्वतःकडे घेऊन टाकायचं. हे असे वागणे बरे नाही. अभयला आपल्या मनाची नाराजी समजून घेणं कधी जमणार आहे कुणास ठाऊक. कुणी आपल्या मनाची नाराजी अभयला सांगेल का? शिल्पाचा प्रश्न खरंच अतिशय महत्त्वाचा आहे. नमस्कार. आपले लाईक्स आणि कॉमेंट्स कथेला जरूर द्या. नमस्कार.